नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious katta या मराठी चॅनलवर. आज आपण तळून मोदक करणार आहोत. उकडलेले मोदक आपण नेहमीच खातो, तर एक वेगळ्या पद्धतीचे असे तळून मोदक आज आपण करणार आहोत. तर हे मोदक खूपच चवीला छान लागतात आणि एकदम खुसखुशीत असे तयार होतात. तर तुम्ही असे वेगळे मोदक एकदा नक्की ट्राय करा. तर चला या मोदकांसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तळणीचे मोदक करण्यासाठी इथे मी दोन कप मैदा घेतला आहे. तर ह्या कपने गच्च दाबून असा मी दोन कप बरोबर मैदा घेतला आहे. आता याच्यात घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याला मोहन घालणार आहोत. तर मी बाजूला एक वाटी, एक जी मापाची वाटी घेतली आहे त्याला अर्ध्याला थोडंसं एक्स्ट्रा असं डालडा कडवायला ठेवला आहे. तो व्यवस्थित कडवायचा आणि या पिठावरती ओतून घ्यायचा. आता मी सुरुवातीला सगळं नाही घालत आहे, थोडंसं घालते, अर्धी वाटी घातलं आहे आणि थोडं बाजूला ठेवलं आहे. आता हे गरम आहे त्यामुळे एखाद्या चमच्याच्या सहाय्याने याला पहिला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. गरम गरम असतानाच त्याला ओतायचं आहे. मिक्स झालं की हात लावण्यासारखं झालं की हाताने व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. असं हाताने व्यवस्थित सगळ्या पिठाला तो जो आपण कडवलेला डालडा घातला आहे तो सगळ्या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचा. याने काय होतं, आपण जे मोदक करणार आहोत ते छान खुसखुशीत असे तयार होतात. आता मी जी तुम्हाला आता कडवलेल्या डालड्याची जी वाटी होती ती आता सध्या पहिला अर्धी वाटी घालून घेतलंय, आधी बघूया. हे बघा, असं सगळीकडे व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आता या वाटीच्या मापाने मी डालडा घेतला होता, तर मी अर्धी वाटीच घातलाय आणि जो एक्स्ट्रा घेतलेला ते साईडला तसंच ठेवलंय. अशी मूठ वळता यायला पाहिजे त्याची, तेवढा डालडा आपण त्याच्यात घालायचा आहे. सगळं असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता हे मळण्यासाठी मी कोमट दूध घेतलंय आणि ते दूध थोडं थोडं घालत आपण याची घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे. खूप घट्ट पण नाही करायचं आणि खूप पातळ पण नाही करायची, मध्यम अशी आपण याची कणिक मळून घ्यायची. आता हे बघा, मी इथे याचा असा व्यवस्थित गोळा मळून घेतलाय. खूपही घट्ट नाही आणि खूपही सैल नाही, हे बघा असं मळून घेतलं याला. आता याला झाकून ठेवायचं आणि आता आपण सारणाची तयारी करूया. सारण करण्यासाठी इथे मी एक कप ओलं खोबरं किसून घेतलंय आणि त्याच्या निम्म म्हणजे अर्धा कप मी गूळ किसून घेतलाय. आता आपण सारण करूया. आता सारण करण्यासाठी बाजूला एक पातेलं ठेवलंय, त्याच्या सुरुवातीला थोडं तूप घालून घ्यायचं.
याच्यात थोडीशी मी खसखस घेतली आहे, अगदी लहान अर्धा चमचा, ती घालायची. खसखस लगेच भाजते, त्यामुळे जास्त वेळ परतू नका. आता याच्यात घालायचं आहे ओलं खोबरं आणि आपण जो किसून गूळ घेतला होता तो, आणि हे सगळं आता मिक्स करायचं. आता याच्यात हा थोडा गूळ आपण विरघळून घेऊया. हे बघा, मी गूळ व्यवस्थित त्या खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेतलाय. तुम्हाला गोड जर जास्त आवडत असेल तर अजून थोडा गूळ घातला तरी चालेल. आता कुठलाही गोडाचा पदार्थ असला की त्याच्यामध्ये चिमटभर मीठ घालायचं आहे. हे बघा, मी अगदी जरासं मीठ घालते. आता याच्यात घालूया वेलची पावडर. आता हे आपलं सारण इथं तयार आहे. आता आपण मोदक करूया. आता इथे आपलं सारणही मळ करून तयार आहे आणि कणिकही मळून तयार आहे. आता ह्याला थोडंसं परत एकदा मळून घ्यायचं आणि याचे लहान लहान गोळे करून घ्यायचे. आपण असे छोटे छोटे गोळे, जसे पुरीसाठी गोळे करतो तसे छोटे छोटे गोळे करायचे. आता याला लाटून घेऊया. तर हा गोळा आपण लाटून घेऊया. खूपही जाड नाही लाटायचं आणि खूपही पातळ नाही करायचं. हे बघा, आता काय करायचं, याच्या कडाला थोडं पाणी लावून घ्यायचं, कारण मैदा असतो तो तेलात गेल्यावर त्याचं तोंड ओपन होऊ नये म्हणून पाणी लावायचं, म्हणजे ते व्यवस्थित चिकटतं. आता याच्यात सारण घालून घेऊया. तुम्हाला सारण कमी अधिक जसं आवडतं तसं घालायचं. आणि याच्या आता अशा कळ्या पाडून घ्यायच्या जवळजवळ. हे बघा, हे असं व्यवस्थित करून घ्यायचं आणि मग हे असं सगळं एकत्र घ्यायचं.
हे बघा, असं एकत्र घ्यायचं आणि हे याचं वरचं तोंड असं बंद करायचं व्यवस्थित. हे बघा, हा आपला मोदक इथे तयार आहे. आता मी बाकीचेही मोदक असेच करून घेते. हे बघा, इथे आपण हे सगळे मोदक करून घेतलेत. आता आपण हे तळून घेऊया.
मोदक तळण्यासाठी इथे बाजूला मी कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे. अगदी तेल कमी गरम पाहिजे, गॅसही एकदम बारीक ठेवायचा आणि कमी गरम तेलामध्ये आपण आता मोदक घालून घेऊया. तुमच्या कढईत तेलात जितके मोदक मावतील तेवढे घालायचे आणि बारीक गॅसवरती याला एकसारखं हलवत तळून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडून त्याला एकसारखा असा रंग येईल. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, बारीक गॅसवरती याला व्यवस्थित आता सोनेरी रंग येईपर्यंत आपण तळून घेऊया. इथे आता असे सोनेरी रंगावरती मी मोदक तळून घेतलेत. हे बघा किती छान रंग आलाय. आता हे काढून घेते आणि आता बाकीचेही मोदक असेच आपण तळून घेऊया.
हे बघा, इथे आपले सगळे मोदक करून तयार आहेत. तर तुम्हीही असं एकदा नक्की ट्राय करा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.